श्रीस्वामीसमर्थ. नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत मेष राशीचे 2026 चे वार्षिक राशी भविष्य. 2026 मध्ये तुमचे कार्यक्षेत्र, आर्थिक परिस्थिती, आरोग्य, वैवाहिक जीवन, शैक्षणिक आणि पारिवारिक जीवन कसे जाईल हे पाहणार आहोत. त्याचबरोबर उपाय देखील सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा तरच तुम्हाला उपाय काय आहे ते समजणार आहे. आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहा. त्याचबरोबर UmaShekhar astro चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. साडेसातीचा प्रभाव असेल. शनी असल्याने आरोग्याची विशेष काळजी घेण्याची गरज आहे. काम, नोकरी आणि उपजीविकेत विरोधाभासी परिस्थिती असेल, परंतु सर्व काही वेळेवर सोडवले जाईल. हे वर्ष संघर्षाने भरलेले आहे, परंतु संघर्षानंतर यश मिळण्यात कोणतीही शंका किंवा संकोच नाही. वर्षाच्या सुरुवातीला राशीचा स्वामी मंगळ नवव्या घरात सक्रिय असेल. संघर्ष आणि कठोर परिश्रमाच्या दरम्यान भाग्य प्रगतीचा नकाशा तयार केला जाईल. कौटुंबिक दृष्टिकोनातून हे वर्ष यशाचे संकेत देत आहे. यावर्षी आरोग्य समस्या असतील. जर गंभीर किंवा प्राणघातक आजार होण्याची शक्यता किंवा भीती नसली तरी हंगामी आजार आणि पोटाशी संबंधित आजाराचे संकेत आहे. तुमच्या खाण्याच्या सवयी, शारीरिक व्यायाम इत्यादींची विशेष काळजी घ्या. यावर्षी खर्च जास्त असेल. उत्पन्न फक्त 1 पैसा असेल आणि खर्च 1 रुपया असेल. पैशाबाबत काळजी घ्या. कोणालाही कर्ज देऊ नका. व्यवसायातही व्यक्तींची काळजीपूर्वक तपासणी करा. वर्षाच्या सुरुवातीला राहू नफा घरात आहे आणि डिसेंबरपर्यंत तसाच राहील. राहू नफा घरात आहे, तो नुकसान करेल आणि नफा खाऊन टाकेल. पाचव्या घरात केतूच्या प्रभावामुळे मुलाबद्दल चिंता असेल. तुम्ही कामात इतके गुंतलेले असाल की तुम्हाला स्वतःसाठी किंवा तुमच्या कुटुंबासाठी वेळ मिळणार नाही. नोकरी करणाऱ्यांनी या काळात सावधगिरी बाळगावी. 27 जुलै ते डिसेंबर दरम्यान शनीची वक्री स्थितीमुळे तुम्हाला तक्रारींना सामोरे जावे लागू शकते. तुम्हाला विभागीय आणि सरकारी चौकशीला सामोरे जावं लागू शकते. जोडीदारामध्ये कधी कधी वैचारिक मतभेद होतील, परंतु हे वाद नंतर सोडवले जातील. पालकांचे किंवा कुटुंबातील ज्येष्ठ सदस्यांचे आरोग्य बिघडू शकते. शत्रू आणि विरोधकापासून सावध राहा. भावांसोबत मालमत्तेचे आणि वाटणीचे वाद गुंतागुंतीचे होऊ शकतात. न्यायालयीन प्रकरणामध्ये तुमचे नुकसान होऊ शकते. <clears throat> यावर्षी तुम्हाला कठोर परिश्रम करावे लागतील आणि तुमचे प्रयत्न फलदायी ठरतील. तुम्ही तुमच्या बोलण्यावर आणि रागावर नक्कीच नियंत्रण ठेवावे. तसेच काळजीपूर्वक गाडी चालवावी आणि तुमचे वाहन नियमितपणे सर्व्हिसिंग करावे. शारीरिक सुख आणि आरोग्य. यावर्षी शनीची साडेसातीची ग्रहणा तुमच्या राशीवर परिणाम करत आहे आणि मंगळ भाग्याच्या घरात आहे. त्यामुळे तुमच्या आरोग्यात चढ उतार येऊ शकतात. जुने आजार त्रासदायक ठरू शकतात. रक्तदाब, मधुमेह आणि हृदयरोगाने ग्रस्त असलेल्यांनी नियमित तपासणी करून घ्यावी. आजारपण आणि रुग्णालयात दाखल होण्याशी संबंधित खर्च येईल. कुटुंबातील ज्येष्ठ सदस्यांचे आरोग्य चिंतेचे कारण असेल. 27 जुलै ते 11 डिसेंबर या कालावधीत शनीच्या वक्री काळात काळजीपूर्वक वाहन चालवा. योगा, व्यायाम, आहार आणि चालणे यासारख्या क्रियाकल्पामध्ये सहभागी होऊन तुम्ही तुमचे आरोग्य सुधारू शकता. व्यापार, व्यवसाय आणि पैसा. यावर्षी आर्थिक बाबीमध्ये थोडे चढ उतार होतील. तुमच्याकडे भरपूर पैसे नसतील तरी तुम्हाला खर्चासाठी पैसे मिळतील. पैसा तुमच्या कामात अडथळा आणणार नाही. तुमचा व्यवसाय पुन्हा रुळावर आणण्यासाठी तुम्ही खूप प्रयत्न आणि कठोर परिश्रम कराल.
तुम्हाला ऑर्डर मिळतील. तुमचे काम गांभीर्याने घ्या. निष्काळजीपणाचे विनाशकारी परिणाम होऊ शकतात. नमुने अपयशी ठरू शकतात. व्यावसायिक प्रतिस्पर्धी आणि स्पर्धकाकडून तुम्हाला कठीण आव्हानांना सामोरे जावे लागेल. व्यवसायात गुणवत्तेसाठी सतत प्रयत्न आणि वचनबद्धता तुम्हाला उच्च पातळीवर घेऊन जाईल. जर तुम्ही सरकारी नोकरीत असाल तर तुम्ही षडयंत्राचे बळी ठरू शकता. आर्थिक व्यवहार आणि अनोळखी लोकांशी व्यवहार करताना सावधगिरी बाळगावी. अनोळखी लोकांशी व्यवहार करणे हानिकारक ठरेल. खाजगी नोकरी करणाऱ्यावर लक्ष पूर्ण करण्यासाठी दबाव असेल. त्यांना बॉस आणि अधिकाऱ्याकडून फटकारले जाऊ शकते. 27 जुलै ते 11 डिसेंबर दरम्यान कामात अस्थिरता असेल आणि चुका होऊ शकतात. या काळात तुम्हाला टीका किंवा निंदा सहन करावी लागू शकते. तुमचे खर्च नियंत्रित करा. स्वतःचे निर्णय काळजीपूर्वक घ्या. प्रवासाला प्राधान्य असेल. आर्थिक बाबीबद्दल बोलायचे झाले तर पैशाचा ओघ वाढेल. मालमत्तेचे वाद वाढू शकतात. मालमत्तेच्या देखभालीसाठी खर्च येईल. या वर्षाच्या माध्यमात तुम्ही नवीन वाहन खरेदी करण्याची योजना आखू शकता. घर, कुटुंब, मुले आणि नातेवाईक. यावर्षी घर आणि कुटुंब हे तुमचे प्राधान्य असेल. यामुळे तुम्हाला व्यवसायात अनेक वेळा अडचणी येऊ शकतात आणि कामावर तुमच्या बॉस किंवा वरिष्ठाकडून तुम्हाला फटकारले जाऊ शकते. सर्व व्यस्तता आणि अडचणी असूनही तुम्हाला तुमच्या कुटुंबासाठी आणि प्रियजनांसाठी वेळ मिळेल. वर्षाच्या सुरुवातीला गुरुग्रह तिसऱ्या घरात आहे. 2 जून पूर्वी कुटुंबातील एखाद्या ज्येष्ठ सदस्याची तब्येत बिघडू शकते आणि तुम्हाला रुग्णालयात जावे लागू शकते. 2 जून ते 31 ऑक्टोबर दरम्यान घरात काही शुभ कार्यक्रम होतील. गुरुग्रह उच्च राशीत असल्याने मुलांशी संबंधित चिंतापासून मुक्तता मिळेल. जून नंतर घरातील वातावरण थोडे हलके होईल. कुटुंबातील सदस्य एकमेकांच्या भावना आणि परिस्थितीनुसार वागतील. विद्याध्यान, अभ्यास आणि करिअर वर्षाच्या उत्तरार्धात विद्यार्थ्यांसाठी फायदेशीर ठरेल. 2 जून पर्यंत गुरुग्रह शत्रू क्षेत्रात असल्याने अभ्यासावर लक्ष केंद्रित करणे कठीण होईल. लक्ष विचलित होईल. तुमच्या कारकिर्दीत ही गोष्टी लवकर तुम्ही असे करू शकणार नाही. नोकरदारांनी त्यांचे काम गांभीर्याने आणि प्रामाणिकपणे करावे. नोकरीत नवीन संधी निर्माण होतील, परंतु तुम्हाला त्या संधीचा फायदाही घ्यावा लागेल. बॉस आणि अधिकारी तुमच्या कामावर समाधानी असतील. 27 जुलै ते 11 डिसेंबर दरम्यान तुमची तुमच्या इच्छेविरुद्ध बदली होऊ शकते. विद्यार्थ्यांनी पुस्तकांना आपले मित्र बनवावे आणि त्यांचे ध्येय विसरू नये. अभियांत्रिकी, कायदा आणि व्यवस्थापन अभ्यासक्रमांशी संबंधित विद्यार्थ्यांसाठी वेळ अनुकूल आहे. विद्यार्थ्यांनी ओम हनुमते नमः या मंत्राचा जप करावा. प्रेम प्रकरण आणि मित्र. केतू 5 डिसेंबर 2026 पर्यंत पाचव्या घरात राहील. त्यामुळे प्रेम प्रकरणाबद्दल कोणतीही स्पष्टता राहणार नाही. मनात गोंधळ आणि अनिर्णय असेल. शनीच्या साडेसातीचा प्रभाव राशीवरही आहे. त्यामुळे प्रेम प्रकरणे बदनामीचे कारण बनू शकतात. अनैतिक प्रेम प्रकरणे आणि विवाहबाह्य संबंधापासून दूर राहा. यावर्षी मित्र तुम्हाला सर्व प्रकारे मदत करण्यास तयार असतील. तुम्ही तुमच्या मित्रासोबत सुखदुःखाची प्रत्येक गोष्ट शेअर कराल. स्वार्थी मित्र आणि बनावट मित्रापासूनही सावध राहा. यावर्षी वर्षाच्या मध्यमात अचानक तुमचा जुना आणि जवळचा मित्र भेटेल. वाहन खर्च आणि शुभकार्य. यावर्षी शुभकार्यामध्ये अडथळा येईल. 27 जुलै ते 11 ऑगस्ट दरम्यान शनी वक्री स्थितीत असेल, म्हणून तुम्ही काळजीपूर्वक वाहन चालवावे. एखादी अप्रिय किंवा अशुभ घटना घडण्याची शक्यता आहे. तुमचे वाहन चांगल्या स्थितीत ठेवा आणि ते नियमितपणे तपासा. खर्चाबद्दल बोलायचे झाले तर वर्षाच्या उत्तरार्धात तुमच्या मुलाच्या शिक्षणासाठी, लग्नासाठी किंवा अभ्यासासाठी खर्च येऊ शकतो. यावर्षी शुभ कार्यक्रम होण्याची शक्यता कमकुवत आहे.
तुमचे खर्च नियंत्रित करा आणि फक्त आवश्यक वस्तूवर खर्च करा, अन्यथा तुम्हाला पैसे उधार घ्यावे लागू शकतात. नुकसान, कर्ज आणि दुर्दैव. यावर्षी उर्वरित वर्ष शनी साडेसातीत आहेत आणि 27 जुलै ते 11 डिसेंबर दरम्यान शनी देखील प्रतिगामी अवस्थेत भ्रमण करेल. या काळात व्यवसाय आणि व्यापारात तुम्ही चुकीचा निर्णय घेऊ शकता, ज्यामुळे आर्थिक नुकसान होऊ शकते. आर्थिक बाबतीत एखाद्यावर विश्वास ठेवल्याने फसवणूक किंवा विश्वासघात होऊ शकतो. तुमचा व्यवसाय सुरळीत आणि व्यवस्थित चालावा यासाठी तुम्हाला कर्ज घ्यावे लागू शकते. मित्र किंवा नातेवाईकाशी दुर्दैवी घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. सहली 12व्या घरात शनी तुम्हाला निरर्थक प्रवास करायला भाग पाडेल. प्रवास एखाद्या कौटुंबिक किंवा सामाजिक कार्यक्रमाशी संबंधित असू शकतो. व्यवसाय किंवा कामाच्या सहली व्यर्थ ठरतील. उपाय आहेत. वर्षाची शुभता वाढवण्यासाठी शनिवारी आणि मंगळवारी हनुमान मंदिरात जा. तुमच्या गळ्यात मंगळ यंत्रात जडवलेला चौथाई रती त्रिकोणी प्रवाळ घाला. दररोज हनुमान चालिसाचे पठण करा. व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि UmaShekhar ॲस्ट्रो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका आध्यात्मिक आणि प्रेरणादायी माहितीच्या व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.